माय, वामन निंबाळकर लिखित एक कविता. जसं म्हणतात की आईची थोरवी अगाध आहे, तिची महत्ता शब्दात व्यक्त करताच येत नाही. आणि उगाचच म्हणत नाही, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. या कवितेत आईचा काटकपणा, सोशिकता आणि स्वतःच्या मुलांसाठी रात्रंदिवस कष्ट करण्याची जी तयारी आहे ती वर्णन केलेली आहे. पण ती अचानक मृत झाल्याने कवीचे हरवलेले बालपण आणि आईबद्दलची कवी मनातली ओढ या कवितेतून व्यक्त झालेली आहे. जसा दिस बुडून जाई काळोखाचे राज्य दिसे, जसा दिस बुडून जाई काळोखाचे राज्य असे, आम्ही बसू दरवाजात झोपडीत साधा दिवा नसे, आम्ही बसू दरवाजात झोपडीत साधा दिवा नसे. घरोघरी दिवे लागत चुलीलाही जाळ लागे, घरोघरी दिवे लागत चुलीलाही जाळ लागे. भाकरी जात बडविल्या कुठे चून कुठे वांगे, भाकी भाकरी जात बडविल्या कुठे चून कुठे वांगे. नाकात जाई वास त्याच्या पोटात असे अंधार सारा, नाकात जाई वास त्याच्या पोटात असे अंधार सारा. तसे येई भडभडून आसवांच्या डोळ्यात धारा, तसे येई भडभडून आसवांच्या डोळ्यात धारा. अंधाराला चिरत तेव्हा एक सावली जड येई, अंधाराला चिरत तेव्हा एक सावली जड येई. ती डोई तिच्या भारा असे चालताना तोल जाई, डोई तिच्या भारा असे चालताना तोल जाई. काळी काळी कृश देही ती असे माझी माय, काळी काळी कृश देही ती असे माझी माय. वनवन सकाळपासून मोळीसाठी रानात जाय, वनवन सकाळपासून मोळीसाठी रानात जाय. वाहट वाट पाहत बसू कधी तिची सारे आम्ही भाऊ, वाट पाहत बसू कधी तिची सारे आम्ही भाऊ. मोळी नसे विकत तेव्हा भुकेलेले झोपी जाऊ, मोळी नसे विकत तेव्हा भुकेलेले झोपी जाऊ. एकदा काय झाले कसे, एकदा काय झाले कसे आम्हा काही कळले नाही. माय आली पाय बांधून भळा भळा रक्त वाही. चावला साप मोठा काळा दोन बाया होत्या सांगत, चावला साप मोठा काळा दोन बाया होत्या सांगत. फणा काढून मारला त्याने हळूच गेला निघून रांगत. माय पडली धरणीवर गडे झाले मंत्र झाले वैद्य आला, माय पडली धरणीवर गंडे झाले मंत्र झाले वैद्य आला. दिवस निघता निघता तिच्या देहातून प्राण गेला.
दिवस निघता निघता तिच्या देहातून प्राण गेला. हंबरडा फोडला आम्ही तो विरला वाऱ्यावर. हंबरडा फोडला आम्ही तो विरला वाऱ्यावर. माय तरी सोडून गेली चिल्ले पिल्ले वाऱ्यावर. माय तरी सोडून गेली चिल्ले पिल्ले वाऱ्यावर. शोधते माझी नजर माय, आता मी उदास होतो. शोधते माझी नजर माय, आता मी उदास होतो. दिसता कृश मोळीवाली मोळी तिची विकत घेतो. दिसता कृश मोळीवाली मोळी तिची विकत घेतो. धन्यवाद.